क्लेरा ब्रूस हायस्कूल मैदान, स्टेशन रोड येथे नॅशनल कंझ्युमर फेअर आनंद मेळाचा शुभारंभ स्नेहालयाच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी वसंत लोढा, प्राध्यापक माणिक विधाते, माजी नगरसेविका रुपाली कदम, ॲडव्होकेट शिवाजी कराळे, ॲडव्होकेट सलीम रंगरेज, माजी नगरसेवक रूपसिंग कदम, आनंद मेळ्याचे आशुतोष बोथारिया, सुभाष सबरवाल, आशिष घासे आदी उपस्थित होते. नगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदाच एका टनेल शोचे आयोजन करून यामध्ये दहा हजारहून जास्त विविध प्रकारचे मासे बघण्यासाठी ठेवण्यात आले आहेत. दुबई, सिंगापूर आणि विविध मोठ्या शहरात असणारे झोके आता अहमदनगर शहरामध्ये लावण्यात आले असून यामध्ये जपानीज झोके, tower, tsunami, I P L tower अशा विविध प्रकारचे झोके ठेवण्यात आले आहेत. या ठिकाणी स्टॉल लावण्यात आले असून यामध्ये पन्नास हजारहून जास्त प्रकारचे साहित्य उपलब्ध आहे. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले. या आनंद मेळ्याला वसंत लोढा, प्राध्यापक माणिक विधाते आणि माजी नगरसेविका रुपाली कदम यांनी शुभेच्छा दिल्या.
आज आपके नगर शहर में हमने ये हमारा नया उपक्रम जो आप देख रहे होंगे, fish under water fish aquarium tunnel, जो कि दुबई, सिंगापुर ऐसे बड़े बड़े शहरों में रहता है, तो उसका ही पूरा सेम टू सेम कॉपी यहाँ पर हमने तैयार किया हुआ है, जो करीब दस हज़ार वेराइटीज़ के अलग अलग फिशेस जो आपको कहीं देखने नहीं मिलेंगे, हमने विदेशों से मंगाकर आप सारी जनता के लिए यहाँ पर उपलब्ध कराया हुआ है। और साथ में ही ऐसे ही जापानी झूले जो कि नगर में आज तक नहीं आए हुए हैं, जैसे कि स्क्रीम टावर और सुनामी और एक आईफिल टावर भी यहाँ पे हमने सेल्फी जोन के लिए तैयार किया हुआ है। और जो झूले अभी तक आपने कहीं नहीं देखे होंगे वो आपको इस बार नगर में पूरे परिवार के साथ आप आकर इसका आनंद ले सकते हैं। ये एक पूर्ण मनोरंजन का कार्यक्रम है। साथ में लेडीज़, बच्चे और सभी परिवार के लोगों के लिए हमने करीब एक पचास हज़ार वेराइटीज़ के शॉप्स जो एक एक वस्तु आपको वहाँ पर मिलेंगी, ऐसे करीब पूरे प्रांत से, पूरे भारत देश से अलग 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 राष्ट्र, अलग अलग पूरे राज्यों से आए हुए लोग, उन्होंने यहाँ पर स्टॉल लगाया हुआ है, जिसमें आपको आपके परिवार के लिए पूरे खरीदी के लिए एक बहुत बड़ा प्लेटफॉर्म मिलेगा। और साथ में खान पान के शौकीन लोगों के लिए भी करीब सारी वैरायटीज़ यहाँ पर उपलब्ध है। तो आप सभी नगरवासियों से हमारा गुजारिश रहेगा, हमारा निवेदन रहेगा कि एक बार अपने पूरे परिवार को लेकर हमारे इस under water fish aquarium tunnel, जो कि आपका क्लेरा ब्रूस हाई स्कूल के मैदान में लगा हुआ है, कोठी है, क्लेरा ब्रूस हाई स्कूल कोठी में लगा हुआ है। पार्किंग की भरपूर व्यवस्था की गई है और आप सभी से एक बार फिर से मैं निवेदन करूंगा कि एक बार हमारे कार्यक्रम में आकर और इसको सफल बनाने में हमारी मदद करें।
आज अहमदनगर शहरामध्ये नॅशनल कंज्युमर पार्कने अहमदनगर शहरातील शालेय विद्यार्थी यांच्यासाठी खरं तर एक मेजवानी आणलेली आहे. आपण आपल्या जर मागे पाहिलं तर मुलांसाठी खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहमदनगर शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी बंदिस्त या ठिकाणी जो पार्क केलेला आहे त्याने आहे की ज्यामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फिशेस त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तर ही खरं तर नगर शहरातल्या लोकांसाठी एक मेजवानी आहे. माझ्या माहितीनुसार अहमदनगर शहरामध्ये अशा प्रकारचा पार्क आणि अशा प्रकारचा मेळावा हा प्रथमच या ठिकाणी भरत आहे. या क्लेरा ब्रुस्की हाय हायस्कूलच्या या ग्राउंडवर अशा प्रकारची मेजवानी खरं तर आपल्या नगरकरांना मिळाली आहे. माझ्या आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती राहणार आहे की आपण सुद्धा या प्रकार याची मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर जाहिरात करून अहमदनगर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत, जे कॉलेजेस आहेत किंवा जे हौशी लोक आहेत त्या लोकांसाठी सुद्धा ही माहिती तिथपर्यंत त्यांना पोहोचली पाहिजे की ज्यामुळं ते सुद्धा अशा प्रकारच्या शहरामध्ये जी या मंडळीने, सुभाषभाईंनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी ही जी सेवा, ही जी सर्व्हिस करत आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा आपण या ठिकाणी फायदा घेतला पाहिजे. खरं तर आजच्या या मेळाव्याच्या उद्घाटनासाठी शहराचे आमदार माननीय संग्रामभैय्याजगताप या ठिकाणी येणार होते, परंतु अचानक त्यांना काही काम निघाल्यामुळे ते येऊ शकले नाही. म्हणून त्यांच्या गैरहजेरीमध्ये राखीव खेळाडू म्हणून साहजिकच या ठिकाणी आमच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. मी नगर शहराच्या वतीने यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि नगरच्या लोकांसाठी अशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल नगर शहराचे आमदार माननीय संग्रामभैय्याजगताप यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
करू सुरू.
हाँ.
आपल्या नगर शहरातल्या जनतेच्या दृष्टिकोनातनं, बालगोपालाच्या दृष्टिकोनातनं आज या ठिकाणी आनंद मेळा याचं उद्घाटन झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसापासून हे आनंद मेळाच्या परवानगीच्या आणि बऱ्याच काही अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या, परंतु या अडचणीला मात करून सलीमभाई रंगरेज, त्याचबरोबर आनंद मेळ्याचे संचालक सर्व यांनी जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाला यश येऊन माननीय न्यायालयानं या ठिकाणी हा आनंद मेळा व्हावा म्हणून अशा पद्धतीचा निकाल दिला. आज जर आपण पाहिलं तर जवळपास या आनंद मेळ्यामध्ये जेव्हा फेरफटका मारला तर सर्व दृष्टिकोनातनं आज चांगल्या प्रकारे नगरकरांना काहीतरी वेगळं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन आहे. चांगल्या म्हणजे या ठिकाणी लहान मुलांना तरी एक आनंदाची पर्वणी आहे.
किंवा काहीतरी वेगळं आपण जे आपण परदेशात पाहतो ते या ठिकाणी आपल्याला ह्या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. एक चांगला उपक्रम ह्या मेळाव्याच्या माध्यमातून नगर शहरामध्ये होतोय. जवळपास महिना दीड महिना आता श- शहरातल्या सर्व बालगोपालांना हा आनंद मेळावा पाहण्यात येईल. आज या ठिकाणी जो उद्घाटन सोहळा झाला तेव्हा स्नेहालयचे सर्व विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना बोलवलं आणि या ठिकाणी त्यांनी तो या आनंद मेळाव्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा मी नगरकरांना विनंती करतो की आपण आपल्या सर्व बालगोपालांना ह्या आनंद मेळावा पाहण्यासाठी अवश्य या. या ठिकाणी फार चांगलं पाहण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे आणि एक चांगला एंटरटेनमेंट, एक चांगली मजा लहान मुलांना मिळेल अशा पद्धतीचा हा आनंद मेळावा आहे. तेव्हा या आनंद मेळाव्याला मी शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व संचालकांना पण एवढ्या त्रासातनं आपण हा आनंद मेळावा या ठिकाणी करायचाच, कारण काही शक्ती हा आनंद मेळावा होऊ नये म्हणून प्रयत्न करत होती, परंतु त्याला त्या शक्तीचा बिमोड होऊन या ठिकाणी त्यांना न्यायदेवतेनं न्याय दिला आणि नगरकरांना या न्यायदेवतेच्या माध्यमातून ही एक चांगली पर्वणी पाहायला मिळेल.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.